लाडक्या बहिणीनं तुमच्यासाठी खुशखबर आलेली आहे. ज्या हप्त्याची तुम्ही वाट बघताय तो हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला आहे. पैसे आलेले आहेत. चेक करायचं तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले आहे का. सगळ्या लाडक्या बहिणीला खुशखबर आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण झालेलं आहे. पटकन दिशी चेक करा तुमच्या खात्यात पैसे आलेले आहेत का. तर बघा, 9 ऑगस्ट या दिवशी रक्षाबंधन आहे, त्याच्या अगोदरच लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे आहेत. मी तुम्हाला कालच त्या ठिकाणी माहिती दिली आहे की लाडक्या बहिणीनं तुम्हाला उद्यापासून पैसे जमा होणार आहे. तर आज तुमच्या खात्यात पैसे आलेत. रक्षाबंधनापूर्वीच सरकारकडून लाडकीला पैशाचं वितरण झालेलं आहे. चेक करायचं हे 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये वितरित झालेले आहेत का, आणि नसतील आले तर पटकन दिवशी कमेंट करायची पैसे आम्हाला आलेले नाहीत म्हणून. कारण आता तुम्ही पाहिलं हा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्हाला दाखवतोय. सरकारने लाडक्या बहिणीला पैसे दिले. आता 1500 रुपये खात्यात जमा झाले, मग 3000 रुपये सुद्धा खात्यात जमा होणार आहेत का ही सुद्धा माहिती मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या लाडक्या बहिणीला शेअर करा ज्या लाडक्या बहिणी या पैशाची वाट बघत आहेत. बघा आता तुम्ही पाहिलं असेल तर किती वाजता हे पैसे आलेले आहेत. डिअर कस्टमर DBT 3 वाजून 5 मिनिटाला पैसे खात्यात जमा झाले. पेमेंट ऑफ RS 1500 रुपये credited to your account number. ठीक आहे, SBI बँकेत 3 वाजून 5 मिनिटाला पैसे आलेत. लाडक्या बहिणीनं तुमच्या खात्यात पैशाचं वितरण झालंय. पटकन दिशी चेक करायचं आहे आणि पैसे आले असेल तुमचा जिल्हा सांगायचा आणि किती हप्ता राहिला आहे. सध्या तुम्हाला 13वा हप्ताच दिलेला आहे. जुलै महिन्याचा 3000 रुपये जे दिले जाणार होते तर ते बघूया पुन्हा तुम्हाला 1500 रुपये नंतर जाहीर ॲड होतात का, का याच 1500 रुपयावर तुमचं समाधान मानवतं. ओके, हा व्हिडिओ सगळ्या लाडक्या महिला शेअर करा, त्यांना माहिती होते की पैसे जमा होत.